भंडारा जिल्ह्यातील तुमसर येथे ऍक्सिस बँकेच्या शाखा व्यवस्थापकाने पैसे दुप्पट करण्याच्या आमिषाला बळी पडून बँकेतून तब्बल पाच कोटी रुपये काढल्याची घटना घडली. छत्तीसगड आणि गोंदिया येथील टोळीने या व्यवहाराचे आमिष दाखवले होते. या रकमेचा हस्तांतरण ठरलेल्या तुमसरमधील राजकमल ड्राय क्लिनर्स येथे पोलिसांनी छापा टाकला. पोलीस निरीक्षक नितीन चिंचोडकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने संपूर्ण रक्कम हस्तगत करत नऊ संशयितांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक नरुल हसन यांनी दिलेल्या माहितीनुसार कॅश आउटिंग मशीनद्वारे संपूर्ण रक्कम मोजण्यात आली आहे. या प्रकरणात बँक व्यवस्थापकाने गोंधळात काम केले गेले असून त्याची सखोल चौकशी सुरू आहे. आरोपींना न्यायालयीन कारवाईसाठी आरोपींना न्यायालयीन कारवाईसाठी सादर करण्यात येणार आहे. पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.
एक माहिती मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे. अ, त्या माहिती आम्ही आमची ए टी बी आणि एल सी बीची टीमला दिले. टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये पाच कोटीचा कॅश मिळाला, जे आपल्यासमोर आहे. अ, नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की पाच कोटी एफ जी, तुम्ही पाच कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला सात कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या आर टी जी एस ना घेता बँकेचे पाच कोटी बाहेर काढले आणि ते आर टी जी एसच्या वेट करत होता. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे अ, कारवाई केली. आतापर्यंत नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे. ॲक्सिस बँकचे भंडारा अ, चे मॅनेजर इथे आलेले आहे. त्यांची अ, फर्यादवर अ, आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सर, यामध्ये आंतरराज्यीय टोळीची शक्यता आहे का?
याच्यामध्ये अ, काही दिल्लीचे लोक आहे, काही रायपूरचे लोक आहे, काही गोंदियाचे लोक आहे आणि अ, पूर्ण तपास झाली त्यानंतरही निष्पन्न होईल.
ही जी रक्कम मिळाली आहे, असं वाटते की ऑनलाईन गेमिंगच्या बद्दल असू शकते की मोठा हवाला असू शकते, याबद्दल काय सांगू शकता सर?
ते बँकाचे मॅनेजर आलेले आहे. याच्यामध्ये बँकच्या करन्सी चेस्टचा हेल लागलेला आहे. आपण पाहू शकतात ॲक्सिस बँक करन्सी चेस्ट हे डायरेक्ट आलेले आहे आणि बँकामधून हे पैसा बाहेर आलेला आहे. आत्तापर्यंतची तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे.
आणखी आरोपीत वाढ होऊ शकते का सर?
वाढू शकतात. जसे जसे आरोपी वाढते आम्ही आपले सोबत संपर्क करू आणि आपल्याला माहिती शेअर करू.